मी प्राध्यापक डॉक्टर sunil karve. श्रोत्यांना माझा नमस्कार. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत. सुरेश भट हे मराठीतील सुप्रसिद्ध कवी होते. त्यांनी मराठी भाषेत गझल हा काव्यप्रकार रुजवला. कवी श्री सुरेश भट यांच्या एक अप्रतिम कविता माझी अतिशय आवडती आहे, मी कुणाला कळलो नाही. या कवितेच्या माध्यमातून सुरेश भट यांच्या जीवन प्रवासातील वेदना व संघर्ष दिसून येतो. चला तर ऐकूया मी कुणाला कळलो नाही, कवी श्री सुरेश भट. मित्र कोण आणि शत्रू कोण गणित साधे कळले नाही, नाही भेटला कोण असा ज्याने मला छळले नाही. सुगंध सारा वाटीत गेलो मी कधीच दरवळलो नाही, केला सामना वादळाशी त्याच्यापासून पळालो नाही. सामोरा गेलो संकटांना त्यांना पाहून वळलो नाही, पचवून टाकले दुःख सारे कधीच मी हळहळलो नाही. आले जीवन सुख जरी कधीच मी हुरळलो नाही, कधी ना सोडली कास सत्याची खोट्यात कधीच मळलो नाही. रुसून राहिले माझ्या अगदी जवळचेच, मी कुणाला कळलोच नाही, मी कुणाला कळलोच नाही. कवी श्री सुरेश भट. मराठी साहित्य कविता या फार छान आहेत, सुंदर आहेत. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पुढच्या व्हिडिओची नक्की वाट पहा. धन्यवाद.